बी फॉर बदक असतं. बी फॉर बदक असतं का?
अरे बी फॉर बदक असतं ना. बी बी फॉर बदक, बग, बी.
बी फॉर बॉल असतो. For
Ball, B for ball.
कुठे चाललीस?
आता नेहाकडे जाते ना अभ्यासाला.
काय नाही जायचं कुठे, नाही जायचं बोलली मी.
तू बोलली हो- तू बोलली होती काय?
नाकातून बोट काढ आणि फोन दे इथे.
त्या नेहाकडे पण जाऊन नाही देते, काय करून नाही देते. फोन त्याने घेऊन लागलो दोन मिनिटं. तू काल बोलली होती तू मला आईस्क्रीम देणार आहे.
नाही खायची आईस्क्रीम, सर्दी झालीये.
नाही झाली आहे सर्दी, नाही.
म्हटलं ना नाही खायची आईस्क्रीम.
मला आईस्क्रीम आणून देणार आहे. मी नाही बोललो कोणाशी. तोडून टाकेन, फोडून टाकेन सगळं मी.
तू ना तुझा मुर्दा काढते मी. थांब.
मी गुड गर्ल आहे.
केस नीट बांध.
मी सगळे केस नीट बांधणार.